नमस्कार, मी डॉक्टर विनय पाटील, सहयोगी प्राध्यापक, Department of Oral Surgery, Nanded Rural Dental College, आपल्याला आवाहन करू इच्छितो की आमच्या इथे आज दिनांक 18/2/2025 रोजी आपल्या इथे ब्लड डोनेशन, रक्तदानाचा एक अनोखा उपक्रम आम्ही राबवत आहोत. शिवजयंतीचं औचित्य साधून हा उपक्रम आम्ही राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी माझी सर्वांना, सर्व शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी, रुग्ण, स्टुडंट्स, विद्यार्थी सर्वांना विनंती आहे की आपण भरपूर प्रमाणात, मोठ्यात मोठ्या प्रमाणात रक्तदान करून आम्हाला सहकार्य करावे, कारण रक्तदान हेच श्रेष्ठ दान. आता हे 1:30 वाजता चालू झालेलं आहे आणि 4:30 वाजेपर्यंत चालणार आहे. कृपया रक्तदान करावे ही आमची विनंती आहे. ॲक्च्युली रक्तदान केल्यामुळे आपल्या शरीरात नवीन रक्त तयार होण्याची प्रक्रिया जोराने चालू होते आणि हा आता जसा जसा उन्हाळा वाढत आहे तसं तसं रक्ताचा तुटवडा खूप जाणवणार आहे. त्या अनुषंगाने आमचे प्रयत्न आहेत की मोठ्यात मोठ्या प्रमाणात सर्वांनी रक्तदान करावे आणि आपल्याला इमर्जन्सीसाठी मुबलक रक्त म्हणजे साठा तयार राहावा. असं तर काही नाही आहे, कारण रक्तदान ज्यांचा हिमोग्लोबिन वगैरे सर्व चाचण्या केल्यानंतर हिमोग्लोबिन बरोबर असेल त्यांचेच आपण रक्त घेतो आणि रक्त दिल्यामुळे असं अशक्तपणा वगैरे येण्याचं काही कारण नाही आहे. हां, त्यास रक्त देण्यापूर्वी तुम्हाला काही काळजी घ्यायची आहे, जसे की तुम्ही पोट भरून जेवण करून यावा, जेणेकरून तुमच्या रक्तात शुगरचं प्रमाण प्रॉपर राहावं, हायपोग्लायसेमिया होणार नाही. ज्यांचं रक्त हिमोग्लोबिन एक 13च्या खालती आहे त्यांनी रक्तदान करू नये. ज्यांना काही आजार आहे, रिसेंट तापाची हिस्ट्री आहे, त्यांनी करू नये रक्तदान. बाकी नॉर्मल पेशंटनी रक्तदान केल्यास काही होणार नाही. रक्तदान कोणीही करू शकतं ज्याचे वय एक 18 वर्षाच्या वरती आहे आणि जो चांगला हेल्दी मान आहे, 50-55 त्याच्या उंचीप्रमाणे जर वजन ठीक भरत असेल 50-55 BMI प्रमाणे, तर कोणीही रक्तदान करू शकतं.